तुम्हाला जर एक संधी असेल निवडायची, सिनेमा की नाटक, काय निवड आणि का?
नाटक. जिवंत नाटकच आहे. नाटकामुळेच कलाकार घडतो, बाकी कशामुळे कलाकार घडत नाही. नाटकामुळे कलाकार घडतो आणि त्याचा प्रवास शेवटापर्यंत राहतो.
Gadkari Rangayatan आज इतक्या काळानंतर नवीन रूपात आपल्याला बघायला मिळतंय, तुमची भावना काय?
10 महिन्याच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा Gadkari Rangayatan रंगमंच कलाकार, कामगार याच्या सगळ्या सगळ्यात ओपन झालंय. काय ठाण्याची ओळख Gadkari Rangayatan आहे आणि आमच्या सगळ्यांशी त्याच्याशी अटॅचमेंट आहे, कारण या गडकरी रंगायतनच्या रंगमंचावरनंच आमची कारकीर्द सुरू झालेली आहे.
बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही बघाल आता येऊन, तेव्हा सगळं काट टाकलेली दिसेल. छान सीट झालेल्या आहेत, उत्तम असे VIP room झालेली आहे, सुंदर असे मेकअप रूम झालेले आहेत, अद्ययावत सगळं झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नाटकासाठी साऊंड खूप महत्त्वाचा असतो, तो साऊंडसुद्धा खूप छान झालेला आहे. आणि खूप आनंद आहे की 10 महिन्याच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा गडकरी आमच्यासाठी ओपन झालं आहे.